हिंगोलीत मांडूळ सापाची तस्करी करणाऱ्या रॅकेटचा हिंगोली वन विभाग आणि हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश करत 5 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून एक मांडूळ पोलिसांनी जप्त केला आहे.
मांडूळ सापाची तस्करी करणाऱ्या 5 आरोपींसह एक मांडूळ साप पोलिसांनी जप्त केलाय. मांडूळ साप तस्करी करणाऱ्या 5 आरोपींपैकी 2 आरोपी हिंगोलीचे तर 3 आरोपी विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील असून मांडूळ तस्करी रॅकेटचे जाळं विदर्भात देखील असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त करत यामध्ये अजून आरोपी असण्याची शक्यता असल्याने पोलिसांनी तपास सुरू केलाय. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
Red sand boa म्हणजे मांडूळ साप, त्याच्याविषयी आपण कारवाई केलेली आहे आणि त्या प्राण्याची तस्करी करताना आपण रंगेहात त्या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे.
यांचा सर आरोप
याच्यामध्ये जे आणखी आरोपी आहेत जे आपल्याला मिळू शकले नाहीत त्याबाबत पुढील कारवाई वन विभागामार्फत केली जाणार आहे.
तस्करीचा प्रकार आहे का?
वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या विविध कलमान्वये कारवाई केली जाते.
आरोपीचा मुख्य.
याच्यामध्ये आपण डमी पथक बनवून आरोपीच्या मागावरती होतो. साधारणपणे मागील 8 दिवसांपासून आपण त्यांच्यावरती पाळत ठेवून होतो आणि आपल्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळेला हे आरोपी मुद्देमालासह हिंगोलीमध्ये पुढे ह्या मांडूळ साप विकण्यासाठी आले त्यावेळेला आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.